अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या उपस्थितीत आज पंढरपुरात भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी बावनकुळे हे आज पंढरीत आले आहेत. श्री विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतल्यानंतर पंढरपूर अर्बन बँकेच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचेच उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होणार असल्याचं सांगत केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजनांमुळे सामान्य जनतेत पुन्हा भाजपचेच सरकार हवे अशी भावना असल्याचे सांगितले.
भारत माता की, भारत माता की. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता प्रमुख पाहुणे म्हणून उपलब्ध झालेले Maharashtra राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय Chandrashekhar Bawankule साहेब, उपस्थित मान खटावचे लाडके आमदार, सातारा जिल्ह्याचे नेते आदरणीय जयाभाऊ, जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा, प्रदेशाचे आमचे दोन्ही सरचिटणीस आदरणीय मुरली अण्णा, आदरणीय विक्रमजी, महाविजयचे अध्यक्ष राजकुमार नाना, उपस्थित व्यासपीठावर आदरणीय प्रल्हाद तात्या, नरसिंह वकील, शमशेरदादा, अशोकराव, मागं उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी भोसले साहेब, सर्वांचीच नावं घेणं अपेक्षित आहे. सन्मान्य व्यासपीठ बजरंग नाना, अमोल, जयकुमारजी, सर्व सर्व सन्मान्य व्यासपीठ.
आपण सर्व उन्हातानामध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांना पाहण्यासाठी थांबला. मगाशी भाऊ बोलले, जयाभाऊ बोलल्याप्रमाणे पहिलेच प्रदेशाध्यक्ष मी सुद्धा माझ्या डोळ्यांनी बघितलं की सर्वसामान्य भाजी विक्रेत्यापर्यंत पोहोचणार. तिथे एका ठिकाणी गटाराचं पाणी वाहत होतं, त्या ठिकाणी मी विचार केला की बावनकुळे साहेब तिकडून जातील, पण बावनकुळे साहेबांनी कुठलीही पर्वा न करता सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचा जो प्रयत्न, पाणी असो, कुठं मोटरसायकलचा अडथळा असो, मी मनात माझं गणित चाललेलं की हे प्रदेशाध्यक्ष एखाद्या ग्रामपंचायत सदस्यासारखे गल्लीबोळामधून जाऊन जर लोकांना मोदीजींसाठी समर्थन मागत असतील तर ही महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टी देशामध्ये अव्वल झाल्याशिवाय राहणार नाही, असा प्रदेशाध्यक्ष मिळणं आपलं नशीब आहे. आणि अशा प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली 2024 ची महाविजय यात्रा आता निघालेली आहे आणि संपूर्ण Maharashtra भाजप शिवाय दुसरा कुठलाही या ठिकाणी Maharashtra मध्ये दिसणार नाही. Maharashtra चा मुख्यमंत्री भाजपचा होईल आणि देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होतील, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काही कुठलीही मात्र शंका नाही. मी बावनकुळे साहेब आपले विशेष करून आभार मानतो की या मातीमध्ये अनेक पलीकडे 15 किलोमीटर गेल्यानंतर 8 किलोमीटरला बारामती चालू होती सांगवीला. 8 किलोमीटर पर्यंत रस्ते आमचे इतके खराब असायचे, फलटणचे इतके खराब असायचे. मी हा प्रश्न मांडला. या ठिकाणी गडकरी साहेब आले मागच्या 7-8 महिन्यापूर्वी, तो 780 कोटी रुपयाचा फलटण बारामती रस्ता मंजूर केला. आज 70% काम झालं. आज जवळपास 12,000 कोटी रुपयाचा पालखी महामार्ग आज 70-80% काम पूर्ण होत आलेलं आहे. विटा सांगली रोड जयाभाऊंच्या मतदारसंघा विधानसभा मतदारसंघामधून जाणारा जवळपास 4,500 कोटी रुपयाचा विटा सांगली रोड, फलटण विटा सांगली रोड मंजूर होतोय, मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर 52,000 कोटी रुपयाचा रस्ता पुणे बेंगलोर रस्ता या फलटण माण खटावच्या दुष्काळी भागातून नवीन कॉरिडॉर तयार करून जाणार. या फलटण शहरामध्ये 132 रस्ते, 132 रस्ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मंजूर केले, त्याच्या प्रशासकीय मान्यता झाल्या, त्याचे टेंडर झाले. त्या 4-8 दिवसामध्ये 132 ठिकाणी जाऊन उद्घाटन करायचे आणि 112 कोटी रुपयांनी केंद्रीय रस्ते विकास मधून या संपूर्ण मोठ्या रस्त्याला 112 कोटी रुपये दिले. जवळपास 150 कोटी रुपयाचे रस्ते या शहराला या सरकारमधून मिळाले.
जयाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे नीरा देवधरचा संघर्ष मी एकटा मी केला नाही. नीरा देवधरला बारामतीचं पाणी बंद करायला जयाभाऊ आणि आम्ही दोघांनी त्या कॅनलची दारं बंद केली आणि पाणी माढा मतदारसंघाकडे वळवलं. लोकसभेची हिस्ट्री भाऊंनी सांगितली. या फलटण तालुक्यामध्ये गजानन चौकामध्ये त्यांनी जाहीर सभा घेऊन सांगितलं होतं की या माढ्याचा खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar होतील, तुम्ही फक्त साथ द्या. आणि या फलटणच्या जनतेने साथ दिली. साहेब, या फलटणच्या जनतेने नुसती साथ दिली नाही तर खटावमानच्या जनतेने साथ दिली आणि संपूर्ण माढ्याच्या जनतेने साथ दिली. मग माळशिरस तालुका असो, सांगोला तालुका असो, करमाळा असो किंवा माढा तालुका असो, या प्रचंड बहुमताने या माढ्यामध्ये चमत्कार होईल अशी कुणालाच कल्पना नव्हती. आम्ही 8-10 मित्र एकत्र आलो आणि संघर्ष करायला निघालो. माझा फॉर्म शरद पवारांच्या विरुद्ध भरायचं ठरवलं होतं. माझी इच्छा होती की एकदा काय असेल ते होऊन जाऊन दे, लढायचं तर हत्तीशी लढाई केली पाहिजे. पलीकडे 16 किलोमीटरवर बारामती आहे. आम्ही फॉर्म भरायला निघालो आणि त्यांनी फॉर्म माघारी घेतला. आमच्या दुर्दैवाने आम्हाला त्यांच्या विरुद्ध लढता आलं नाही. या माढ्याच्या जनतेला पवार साहेबांनी खासदारकी दिली. आम्ही त्यांना मतं दिली सगळी की एवढा मोठा नेता, देशाचा नेता या ठिकाणी मतं मागायला आल्या आणि भरभरून तालुक्याने मतं दिली. पण आमच्या पदरात काय पडलं? बारामतीचं पाणी, फलटणचं पाणी बारामतीला, फलटणची रेल्वे बंद. आज मी खासदार झाल्यानंतर साहेब मोदीजींना पहिल्यांदा भेटायला गेलो आणि मला विचारलं, त्यांनी मला नेहमी मोदीजींच्या जवळ गेलं की मला म्हणतात माढा का राजा है, क्या चाहिए आपको, आज आप चुन के आए. मी म्हटलं हमारा रेलवे मार्ग बंद है और बहुत सालों से बंद है, 30 साल हो लगभग होने आए, 25 साल तो हो चुके हैं. म्हटले क्या उसकी स्थिति क्या है? मग मी सगळी स्थिती त्यांना समजून सांगितली. आणि कब चलना चाहिए? म्हटलं 3 महीने में चल गया तो बहुत अच्छा है. 3 महिन्याला 8 दिवस कमी असताना हा रेल्वे मार्ग चालू झाला. आणि ज्या दिवशी मी मागणी केली त्या दिवशी रेल्वेचे GM सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी 4:30 वाजता मला फोन आला की आम्हाला केंद्रातून मेसेज आला, आम्ही सगळी आखणी करायला आलोय. साहेब 90 दिवसाच्या आत रेल्वे हा 25 किलोमीटरचा रेल्वे मार्ग चालू झाला. आज 28 किलोमीटरचा रेल्वे मार्ग जो 780 कोटी रुपयाची आवश्यकता होती, राज्य सरकार पैसे द्यायला तयार नव्हतं. केंद्र सरकारने 100% पैसे देऊन फलटण बारामती मार्ग चालू केला. फलटण पंढरपूर मार्गाला जवळपास 2500 कोटी रुपयाची आवश्यकता होती. देवेंद्रजी त्या ठिकाणी पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री आले आणि देवेंद्रजींनी त्याला मला शब्द दिला की खासदार कुठेही कमी पडणार नाही, आपण 8 दिवसामध्ये याला कॅबिनेटला घेऊ. 8व्या 10व्या दिवशी याला फलटण पंढरपूरला कॅबिनेटला घेतलं आणि त्याला 2200 कोटी रुपये फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाला दिले. एक ना अनेक या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी साहेब देवेंद्रजींनी घेतली.
आज कार्यकर्ते सर्व संपूर्ण ताकदीने उभं राहिले, तर प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करण्यामागे देवेंद्रजींनी शक्ती उभं केली, मोदीजींनी शक्ती उभा केली. रेल्वेचे प्रश्न असू, पाण्याचे प्रश्न असू, तुमच्या रस्त्याचे प्रश्न असू, केंद्र सरकार राज्य सरकार मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या या खासदाराच्या पाठीमागे उभं राहिला. म्हणूनच तुमच्या समोर आज मी स्टेजवर उभा राहतोय. कारण माझी तुलना होत होती की बाबा हे पलीकडचे खासदार होते ते काय करू शकले नाही तर हा काय करणार आहे, अशी तुलना होती. ती तुलना देवेंद्रजींच्या ताकदीमुळं, भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं ती तुलना आपण खोडून काढू शकलो आणि आपण सामर्थ्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी उभा करू शकलो. मी आज खात्री देतो साहेब, सगळ्यांची इच्छा आहे की बाबा या ठिकाणी लोकसभेला खासदार म्हणून मला पुन्हा ठिकाणी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, उद्या भविष्यात कुणालाही या ठिकाणी उभा करा, आम्ही या ठिकाणी विधानसभा असो, ग्रामपंचायत असो, कोण असो, ज्या ठिकाणी कमळ असेल त्याच ठिकाणी फलटणची जनता आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करणार आहे. त्यामुळे कुठल्याही मनामध्ये शंका बाळगायची तुम्हाला काय कारण नाही. देशाच्या भविष्याच्या आता तिसरा टप्पा चाललाय. भारत हा जगामधली पाचवी महासत्ता म्हणून पुढे येतोय आणि या महासत्तेच्या काळामध्ये मोदीजींच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करताना अतिशय मनामध्ये आनंद आणि गर्व आम्ही महसूस करतो. कारण सर्वात जास्त वेळा मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली. किंबहुना काही वेळा असं आलं की महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली. तर पंतप्रधानांचा त्याग, पंतप्रधानांची काम करण्याची पद्धत, पंतप्रधानांची लोकांच्या प्रती असणे आपुलकी ही जवळ. माननीय आमचे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली संघटनेचं काम मजबूतीने चाललंय. कुठं मागं थोड्या मागं काय कमी जास्त असतील तर जया भवन आम्ही दोघंही आहे, त्या ठिकाणी लक्ष घालू, आपल्या सूचनांचं तंतोतंत पालन करू, प्रत्येक ठिकाणी पन्ना प्रमुख करून दाखवू आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन, मजबूत संघटन, राज्यातलं सर्वात चांगलं संघटन तुम्हाला या ठिकाणी दाखवू, असाही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं, आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी आपल्याला माझे शब्द मी या ठिकाणी विराम देतो आणि माननीय बावनकुळे साहेबांना आपल्याला ऐकायचंय. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. जय हिंद, जय Maharashtra.